हाय सगळ्यांना, कशा आहात सगळे? चला तर.
लाटते दिल उंड करून.
जेवायचा बी नाही म्हणल्यावर.
होय ग?
स्वयंपाक चाललाय.
अगं ती लय लाटते जरा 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 दी तू उंड करून.
स्वयंपाक चाललाय.
मग काय सगळ्याच लागते लागते का काय?
अगं तू काय कर, ती तवा पडला होता बाय बाय पळपूट बेलन
चपात्या पोळ्या करायच्या चालल्यात.
मावशी.
त्याच्यामुळं हा लाटते तर
ताट भरणी आहे आमची.
पण तुला
ती उंड करून.
हाय ताट भरणी. इकडं आमची आजी गेली आहे देवाला निवत हे दाखवायला. आमच्या आजी सांगल आज काय आहे. मामाच्या आज काय आहे ग?
काय लागते खाती का?
मी काय पुरांच्याच घातलं का नाही?
मामाच्या आई आज काय आहे आपल्यात?
आज पारड्या भरायच्या.
आज भरायच्या देव देव हाया.
परडा भरायच्या इथं.
देव भरायच्या ते.
पुरांच्याच घातलं नाही मी आज
देवाला परड्या भरायच्या इथं.
कशाचा ग दांडा पडला इथं कुण्या?
पोरांनी फोडला तर
तिघी जणींनी लाटलं का नाही तवा अजिबात.
काय नाही तर चाललंय.
लाटकी देऊ का?
लय गरम होतंय.
घ्या.
मागच्या कॅमेऱ्याने दाखवते तुम्हाला.
घे भजी.
चपात्या महिना हो घे वर काढ.
लाटकी खायची का पोरा?
मम्मी आणि ह्या आजी चपात्या लाटतात इथं.
सगळी गडबड गडबड चालली आहे. पोळ्या पार आता होत आल्या तर 9 वाजल्या तर आणि 2 किलो डाळीच्या पोळ्या आता एक तासभर जातील अजून लाटायला.
खापाला दांडा हो का आताच्या आता दांडा पडला.
मग सगळं काम झालं.
लोणचं देऊ का एक दोन ह्याला लोणचं लोणचं आणि लवकर ये म्हणा स्वयंपाकाला कोण.
हो. चालले.
आज बापूला काढून
लवकरच आणि घरच्या घरीच चाललंय आमचं आपलं सगळं.
हो, सगळी घरातलीच आहे इथं. तिकडं आत्या परत ह्या आमच्या म्हात्र्याच्या मावशी, म्हात्र्याच्या बहीण, बहीण म्हात्र्याची त्या.
तिथल्या बायांनी बघावं व्हिडिओ म्हणलं म्हणायचं आणि लवकर या बघून पोळ्या लाटायला.
सगळ्यांना सांगितलंय, पण बायकांचं कसं घरचं काम उरकत नाही त्याच्यामुळं.
या सगळे. हो, इतक्या लवकर कुठलं जुनं धानं.
अश्विनी.
मावशी पण आहे इकडं.
लाट.
आजी गेली देवाला. काय नाही तर तुम्हाला ही सवासणी ही करताना दाखवतोच.
किती वाजता बोलावल्यात ग?
10, 11ला 11ला.
येईलच पुढचा व्हिडिओ.